मी Hirabai Nanasaheb Gangurde, मी तुमच्यासमोर एक नात सुनाईवरून गाणं म्हणत आहे, ते नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. अर्पण ग वैशू दोन्ही माझ्या नात सुना, दोन्हीच ग एक मन. अर्पण ग वैशू दोन्ही माझ्या नात सुना, दोन्हीच ग एक मन. बाई आजी बाबासाठी स्वयंपाक करत्या ऊन ऊन. बाई आजी बाबासाठी स्वयंपाक करत्या ऊन ऊन. बाई ग त्यांच्या दोघीमधी सासूबाईचे आहे गुण. बाई ग त्यांच्या दोघीमधी सासूबाईचे आहे गुण. अगं तुमचे देरबाये किती ग आहे छान. बाई तुमचे देरबाये न किती ग आहे छान. बाई आजी ग बाबाला किती तुमचं ग भूषण. अगं तुमच्या मामा सासरेला किती आहे ग भूषण.